समर्थ भेट ही शिवचरित्रातील एक महत्वपूर्ण घटना आहे बरं का. आणि समर्थ रामदास स्वामींची रामराज्याची संकल्पना आणि छत्रपती शिवरायांची हिंदवी स्वराज्याची संकल्पना, समर्थ रामदास स्वामींची रामराज्याची संकल्पना आणि छत्रपती शिवरायांची हिंदवी स्वराज्याची संकल्पना यात तीळ मात्र भेद नाही बर का. मग तुम्ही म्हणशाल का बरं? सांगतो ना, कान बारीक देऊन ऐका. आता समर्थ रामदास स्वामी आचार्य धर्मानुसार, समर्थ रामदास स्वामी आचार्य धर्मानुसार रामराज्य निर्मितीसाठी लोकमानस तयार करीत होते. आचार्य धर्मानुसार रामराज्य निर्मिती करता लोकमानस तयार करत होते आणि त्याच सुमारास.